बोरगाव मंजू इथं रामनवमी निमित्त भव्य शोभायात्रा, हनुमानाच्या वेशभूषेनं आकर्षण. बोरगाव मंजू, तालुका अकोला इथं रामनवमी निमित्त मोठ्या उत्साहात भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले. सर्वप्रथम भवानी माता मंदिराजवळ श्रीरामाच्या प्रतिमेचं विधिवत पूजन करण्यात आलं आणि नंतर मिरवणुकीला शुभारंभ झाला. ही शोभायात्रा गावच्या प्रमुख रस्त्यावरून नेण्यात आली. तेलीपुरा, फरशी चौक, देशमुखपुरा, नाईकवाडा तसेच इतर भागातून ही मिरवणूक पार पडली. मार्गात अनेक ठिकाणी श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. गावातील युवा वर्गांनी मिरवणुकीमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. श्रीरामाच्या रथाची आकर्षक सजावट करण्यात आली होती. विशेष आकर्षण ठरले ते पवनपुत्र हनुमान यांच्या वेशभूषेतील युवक. संपूर्ण मिरवणुकीत हनुमानाच्या रूपातील उपस्थितांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. मिरवणुकीदरम्यान पोलीस प्रशासनाकडून योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल गोपाळ, PSI Ravindra Dhule तसेच कर्मचारी सुदीप राऊत, सचिन सोनटक्के, नारायण शिंदे, महादेव पातोंड, रुपेश इंगळे, राहुल महाजन आणि महिला पोलीस कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवत मिरवणूक शांततेत पार पडली. Devendra Vadewale, India News R7, Borgaon Manju.